नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. IGM हॉस्पिटलमध्ये गळती, कोट्यवधी रुपये गेले कुठे?
नमस्कार. गेले 2-3 दिवस मी इथं येतो आहे, कारण आमचे नातेवाईक इथं ॲडमिट असल्यामुळे की नाही आम्ही गडबडीनं म्हणजे नातेवाईकांना म्हणजे पेशंटला बघण्यासाठी इथे येत आहे. पण येता येता म्हणजे असं वाटलं की इथं काहीतरी गैरव्यवहार होत आहे, म्हणजे पाण्याचा निचरा होत नाही आहे. पण असं पण लक्षात आलं की आम्ही पाहणी केली, पण लाईट बोर्डावर काहीतरी याचा पाण्याचा निचरा होतोय आणि शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता असल्यामुळे प्रत्येक नातेवाईक असू दे किंवा पेशंट असू दे, त्यांना हे धोक्याचं ठरू शकतं.
सकाळपासून या ठिकाणी पेशंटची जास्त गर्दी होतच आहे आणि पाऊस तुम्हाला माहीतच आहे की किती पडत आहे आणि या पावसामुळे ह्या IGM रुग्णामध्ये खरं म्हणजे हे सगळं चांगलं चांगलं वाहून आठ आठ कोट्यावधी रुपये याला खर्च केलेला आहे, पण हा कोट्यावधी रुपये हा वाया गेलेला आहे. कारण का माहिती या ठिकाणी बघतोय तर तुम्ही की किती पाणी वरनं खाली गळत आहे आणि त्याचबरोबर जे जे लाईट आहे लाईटमधनं पाणी आलं म्हणजे शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता तर जास्त आहेच. शिवाय जे पेशंट येतात खास करून गरोदर माता ज्या आपल्या येत असतात त्यांना सुद्धा हे धोक्याचं आहे. तरी मी प्रशासनाला आणि खास करून इथल्या आमदार आणि खासदारांना विनंती करतो की तुम्ही अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण आणि आरोग्य ह्यापेक्षा पाच मूलभूत ज्या गरजा आहेत त्यापैकी आरोग्य फार महत्त्वाचं आहे आणि तुम्ही याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. तरी मी सांगू इच्छितो की ह्या प्रशासनाने IGM रुग्णाकडे अत्यंत काळजीपूर्वक लक्ष द्यावं आणि आरोग्याची जी सेवा आहे ती लोकांची व्यवस्थित व्हावी हीच आमची या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.